आणि या ठिकाणी मला त्रास द्यायचं काम केलं रामा, हे काही चांगलं केलं नाही, तुमच्या कीर्तीची अपकीर्ती झाली, असा सुग्रीव रामाला बोलू लागलेला आहे.
सुग्रीव देवनिया दुःखाभिभूता कळवळा रे श्री रघुनाथ, त्याचे ऐकुनी रुदित सोहे बोलत कृपाळू.
दुःखाभिभूत रघुनाथ कृपाळू प्रभू रामचंद्राने ऐकलं. देव भक्ताचा आहे नाही कैवल्य, भक्ताचं संरक्षण तू असताना त्या सुग्रीवाचा भाव पाहिला आमच्या प्रभू रामचंद्राने. काय दशा माझ्या सुग्रीवाची झाली आहे का नाही? तीव्र अवस्था प्रभू रामचंद्राची झालेली आहे. अंतकरण जळून गेलं पाहिल्याबरोबर. त्याच्या बोलण्यातच करुणा भाव असताना आमच्या प्रभूच्या ठिकाणी जागृत झाला. सुग्रीवा घाबरू नको, माझी चूक झाली आहे की नाही? रक्त पाहिलं, वेदना पाहिल्या, त्याची दशा पाहिली आणि प्रभू रामचंद्राच्या डोळ्यातून अश्रुधारा स्रवू लागले की नाही? किती दुःख माझ्या भक्ताला झालं आणि ते माझ्यामुळं झालं ना. अरे प्रभू रामचंद्र असताना हा कृपा दृष्टीने सुग्रीवाकडे पाहू लागले. काय बोलतात बरं पुढं ऐका म्हणू लागले.
क्रोध सांडनिया सावधान सुग्रीव के माझे वचन, सायना व्हावेची कारण झाले विंधान परियसी.
वा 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 कारण ऐक बाबा, ऐक बाबा, ऐक नाही, राग मनामध्ये धरू नको, माझं काही चुकलं नाही. तुला वाटत असेल माझं चुकलं, परंतु सांग बरं मी काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय केलं पाहिजे आपलं कार्य सिद्धीला जाईल. हा तुझ्याकडून ऐकून घेतो, माझ्या मनातला भाव मी तुला सांगतो. तुला सहकार्य का केलं नाही बरं? का मी बाण सोडला नाही? त्याचं एक मुख्य कारण आहे सुग्रीवा, ऐकल्यानंतर तुला कळेल बाबा. प्रभू रामचंद्र सांगू लागले.
गुणी लावून या
बाण
वालीचा म्या घ्यावा रे, तव तुम्ही बंधू दोघे जण सम समान भासलती.
प्राण वा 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 भासले ती धनुष्याला बाण लावला, बाण जोडला गेला. बाण सोडण्याच्या प्रयत्नात मी, परंतु ज्यावेळेला मी पाहिलं तुमच्याकडं त्याला अरे सुग्रीवा तुझ्या तर त्या वालीमध्ये काहीच बदल दिसला नाही ना मला. कोण वाली आहे, कोण सुग्रीव आहे, कोण मला शरण आलेला आहे, माझ्या भक्ताचं अरे छळण कोण करतोय? छळवादी दिसना आणि भक्तही दिसायला आलं, दोन्ही सारखे दिसू लागले. कुणावर बाण सोडू, कुणावर बाण सोडू. आवचट बाण वाली म्हणून जर सोडला आणि तो जर तुला लागला हे का नाही, माझं चांगलं आहे का? आणि या ठिकाणी पूर्वज माझ्यावर या ठिकाणी काय या ठिकाणी कृपेने पाहतील, सर्व ठिकाणी माझी अपकीर्ती होईल, म्हणून करता माझ्याकडून एवढी चूक झाली बाबा. राग मनातला सोड. रामचंद्र बोलू लागले.
वस्त्र अलंकाराभरण
वा वा वा
रूप देखा सम समान, न कळे वालीचे निज चिन्हा या लागी बाण न विंदिता.
वा वा. नवीन बाण न सोडण्याचं कारण बाबा एकच आहे का नाही? मी सोडलाच नाही बाण. का? अरे बाण सोडला वाली म्हणून, आणि तो जर तुला लागला आहे का नाही, माझी अकीर्ती होईल. हा, माझं अवताराचं कार्य जिच्याकरता परिपूर्ण होणार आहे आणि त्या सर्व आहे का नाही धुळीला मिळेल बरं का. म्हणून करता मी बाण सोडला नाही सुग्रीवा, माफी असू दे आहे का नाही, माफी मागायला लागली सुग्रीवाने. भाग्यवानच तो सुग्रीव असताना नाथ बाबा वर्णन करू लागले.
ना कळनिया बाण विंदिता
विंदिता
जरी तुझ लागता रे अवचिता, तरी श्रीरामे मारले शरणांगत निज जगन्नता ती लोकी.
आवचिता शरणांगता तिलोकी. जर कदाचित तो बाण मी सोडला, वालीला न लागता तुला जर लागला असता आणि या त्रिजगतामध्ये माझी अपकीर्ती झाली असती, आहे का नाही? कलंक आमच्या सूर्यवंशाला लागला असता. अरे जो शरण आलेला सुग्रीव आहे त्या सुग्रीवालाच रामाने मारलं ना, अरे माझ्या नावाचा दिंडोरा पिटला असता, सर्वजण पूर्वज असणारे आहे का नाही नोकून माझ्याकडे पाहावं लागले असते, कीर्ती माझी झाली असती बरं का. आणि त्याच्यामुळे बाण सोडला नाही बाबा. तरी नसता सोडायला काय उशीर होता का? मला सर्व काही कळतंय, परंतु अंतकरणातला भाव प्रभू रामचंद्र असणारे आपल्या सुग्रीव महात्म्याला सांगू लागले.
आऊचठे तुझ लागली रे बा मग म्या त्या जावा की आपुला
बाण ला प्राण
आयसे जाणून पाना शरसंधान न करिता.
न करी तर त्याच्यामुळेच सोडला नाही बाण. बाण सोडला तुला जर लागला असता, अरे तुम्ही याला म्हणजे अरे मी मारावं काय आणि मेले ते काही धुवून निघणार आहे का? निघू शकत नाही. त्याच्यामुळं बाबा सोडलेला बाण मी आवरला. ह्याच्यामध्ये महत्व आहे नाही बाबा. राम एक बाणी एका धनुष्याला बाण लावलेला माघारी घेत नव्हते, हे नाही? एक बाणी एक वचनी एक पत्नी अशा प्रकारचं व्रत आमच्या श्रीरामाचे. परंतु नुसत्या शरणागताचा घात होईल म्हणून रामाने जोडलेला बाण माघारी घेतला बरं का. आतापर्यंत बाण माघारी एकही घेतला नाही का नाही? आपल्याला माहित आहे समुद्रावर ज्यावेळेला रागावले त्यावेळेला त्याला सांगितलं होतं नाही, मी एकदा जोडलेला बाण माघारी घेत नव्हतो, सांग कोणावर सोडायचा आहे. तसं रामाने तो बाण आवरला. कशा करता? अरे भक्ताचं संरक्षण करण्याकरता प्रभू रामचंद्र आपली प्रतिज्ञा मोडतो. हे का भाव आपण घ्यायचा यातून नाथ बाबा बोलू लागले.
तुझे कैवरे कय कवारी शिवता करीत देख तेथही थोड आहे आटाक जरी सन्मुख वरदमाळा
वा अरे या ठिकाणी मी जर समोर येतोय, समोर येऊनही मारायला काय उशीर लागणार नाही, परंतु प्रतिज्ञा आहे, इंद्राच्या वचनाला मान द्यायचा आहे का नाही, त्या वरदमाळेलाही मान द्यायचा आहे, आणि म्हणून करता मी समोर येऊ शकत नाही. आणि ती वरदमाळ आहे, मी जर गेलो का नाही, अरे ज्याला जी चमत्कार ती वरदमाळ दाखवती तोच प्रकार माझ्या ठिकाणी होईल का नाही, आणि माझ्यावर मी तो प्रभाव होईल, माझी ताकद क्षीण होईल, हा त्या दुष्टाची ताकद वाढली जाईल आणि मला तिथं हार पत्करावं लागेल. म्हणून करता लपून बसलो, नाही तर समोरासमोर जाऊन मारायला काय उशीर लागणार आहे का? हा असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
जो जो युद्ध करी सम्मुख वरद माळा करी रे मुका, मज नाही होले परांगमुखा, ते मज आटक युद्धार्थी.
सन्मुख विमुख युद्धार्थी माझं ब्रीद आहे. काय ब्रीद आहे? एकदा समोर युद्धासमोर पाहिला त्याला युनो पाठ दाखवायची नाही बरं का. हा प्रसंग आपल्याला रामायणामध्येच ऐकायला मिळतो आहे नाही. कुंभकर्णाच्या कलीवर पडत होतो का बाबा? कुंभकर्णाला काय वरदान होतं? जोपर्यंत समोरचा योद्धा पाठ दाखवित नाही तोपर्यंत ते मरणार नव्हतं. परंतु रामाचं ब्रीद काय होतं? पाठ दाखवायची नाही, मेलं तरी हरकत नाही, मागं सरायचं नाही. त्याला हनुमंतरायाने बुद्धी केली का काय या काठीमध्ये आपल्या शिपूट खाली होतं. राम म्हणले काय झालं म्हणून एवढं बघितल्याबरोबर ते कलीवर पडलं. प्रभू रामचंद्र सांगतात माझा नियम आहे समोरच्याला पाठ दाखवायची नाही, त्याला मारायचं. आणि आता मी जर त्याच्या समोर जाईल तर माझाच या ठिकाणी हानी होऊ लागते. काय करू बरं? आता काही प्रकारची मला ती तोडता येत नाही बरं का सुग्रीवा, म्हणून मी समोरासमोर येऊ शकत नाही असं प्रभू रामचंद्र म्हणू लागले.
युद्ध ना कळव हेची कारण व्हावे तव दोघे समान, या लागिन नविंदीची रे बा सत्य जाण सुग्रीवा.
वा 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 बाण सुग्रीवा सांग बाबा काय चुकलं माझं? समोरासमोर येता येत नाही, बाणही सोडता येत नाही, आणि जर बाण सोडावा आहे का नाही वाली म्हणून, आणि जर तुला लागला माझ्या आपतीत होईल का नाही, आणि म्हणून करता बाण सोडला नाही, क्षमा सुद्धा आहे का नाही, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध आहे का नाही, तुम्ही कृपावंत आहेत बरं का. देवासारी नव्हतं बाजूला घेऊ लागले, एवढी भक्ती, एवढी दशत्व सेवा असणारी, एवढं कडक या ठिकाणी व्रत त्या सुग्रीवाने केलं, म्हणून देवाला सुद्धा तिथं नमावं लागलं. नाथ बाबा बोलू लागले.
व्यर्थ का होसी रे खेदयुक्त, हा तुझा प्रारब्धाचा भोग निश्चित, आणि वालीचे काय आयुष्य प्राप्त, तेने पदार्थ ऐसे घडला.
खेदयुक्त भोग निश्चित. वा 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 वा, माझा दोष नाही तो. प्रभू रामचंद्र सांगत बघा, माझं काही नाही, मी करायचं होतं ते करायला गेलो, परंतु तुझ्या कर्माचा दोष आहे. आता वालीचं आयुष्य काही क्षण शिल्लक राहण्याकरताय उरलेलं आहे का नाही? आणि तुला तेवढा मार खायचा होता ना, आणि एवढं एवढं संपवायचं जर म्हणलं तर तुला तो भोग भोगण्याकरता तुला यावाच लागेल. केले कर्म तेची भोगाले, आहे का नाही? ते कर्म भोगण्याकरता परत पुन्हा जन्माला यावं लागेल. म्हणून करता आणि दोघांचंही कर्म ते होतं, दोघांचाही तो भोग होता, आणि म्हणून करता मी कोण मारणार आहे? देव सांगतात बघा, माझ्याच्याने मारता येणार नाही का? तर आयुष्य शिल्लक आहे त्याचं अजून, आणि तुला तो भोग घ्यायचा आहे ना, हा त्या आपदा ते खेद असताना ते दुःख तुला सहन करायचे, आणि म्हणून करता तुझ्याच कर्माचा भोग आहे, मला का दोष देतो? प्रभू रामचंद्र म्हणू लागले.
घाये घ्यावया वालीचा प्राण आता मी घेतो धनुष्यबाण,
वा वा वा.
मझ मारिता न लगे शरा, युद्धाक्रमण करी वालिसी.
शरा करीवालीसी आता उशीर नाही, ठामपणे सांगितलं बघा बाबा. का आणि आयुष्याची मर्यादा संपली त्याची. ब्रह्मदेव जरी समोर आला तरी त्याला वाचू शकत नाही आता. का? आयुष्य संपलं आहे नाही? आयुष्य संपल्यानंतर एक क्षणाचा सुद्धा आणि त्याला जिवंत राहायचा अधिकार नाही. सुग्रीवा उठ लवकरात लवकर आणि बोलव त्याला युद्धाला, आता त्याला जिवंत ठेवीत नाही, आहे की नाही? सुग्रीवाने ऐकलं, काय बोलू लागला ऐका म्हणले पुढं.
सुग्रीव मने नाही शक्ती, केवी मी पाचारू रे युद्धारती.
वा युद्धार्थी
कृपेने आईली श्री रघुपती, अमृत हास्ती स्पर्शिला.
वा स्पर्शीला सांगितलं रामाने, जा युद्धाला आणि त्या वालीला बोलव. सुग्रीवाने सांगितलं माझ्या अंगामध्ये त्राणच राहिला नाही, नाही गुडघे मोडले गेले, ताकदच राहिली नाही. अरे त्या युद्धाचं नावच माझ्या समोर काढू नका, मला जाण्याचं बळ राहिलं नाही. त्याला कृपादृष्टीने आलेले आणि आपल्या पदी बसविले आहे की नाही? प्रभू रामचंद्राने प्रेमाचं आलिंगन सुग्रीवाला दिले आणि अमृत हस्ते त्याच्या डोक्यावर हात फिरल्याबरोबर पहिल्यापेक्षा शतपट ताकद त्या सुग्रीवाला प्राप्त झाली. काय करू लागला पुढं?
आलिंगने मिशे जाना, दिदली निज शक्ती संपूर्ण.
जा संपूर्ण
पहिल्यापेक्षा शतगुण अंगवान सुग्रीवा.
सुग्रीवा आहे की नाही? आलिंगन गडे मोक्ष सायलता जोडे. प्रभू रामचंद्राने आलिंगन दिलं आणि सांगतात बरं का, निजशक्ती संपूर्ण दिली आपली निजशक्ती संपूर्ण, आपली जी ताकद आहे ती सर्व त्या सुग्रीवाला दिली. मग पहिल्यापेक्षा 100 पटीने बळ त्या सुग्रीवाला प्राप्त झालं. समोर काय दिसू लागला आता? आता वाली दिसू लागला, कवा जाईल आणि त्याच्याशी दोन डाव करील, हा भाव त्या सुग्रीवाच्या अंतःकरणामध्ये प्रगट होऊ लागला. कशामुळं? आणि देवाने आपलंसं केलं नाही त्याला, देवाने तिच्या जवळ बसवलं का नाही, मग देव तारी त्याला कोण मारी, हा भाव तिथं प्रगट होऊ लागला.
सुग्रीवा पाहे सावधान, अंगिन देगे गाना
वा.
पुरती बांधली अंगवना, वालीसी रण करावया.
करावया. आनंद वाटला मनाच्या ठिकाणी, ताकद पूर्वीपेक्षा जास्त प्राप्त झाली, उल्हास वाढला गेला का नाही, प्रोत्साहन मिळालं त्या सुग्रीवाला. कवा जाईल उतारा हा भाव त्याच्या अंतकरणामध्ये प्रगट झाला आणि निघाला म्हणतात सुग्रीव. रामाची आज्ञा घेतली आणि जाऊ लागला युद्धाला.
सुग्रीव उठे ते काळी, प्रतापे बोले श्रीराम जवळी, आज मी वळवी नरेवाली, रण कल्लोळी विचारुनी.
ते काळी हा जवळी. आता इथं भाव आला आहे का नाही, अंगवण प्राप्त झालं. प्रभू रामचंद्राला म्हणला आता तुमची गरजच नाही का, दिदली निज शक्ती आपण रामाचं बळ त्याला मिळालं, मग मला तुमची काय गरज आहे. आणि एकटाच जातो आणि वालीला मारूनच परत माघारी येतो. आता मात्र मी दुसऱ्या समोर राहणार नाही का नाही. हा भाव असताना सुग्रीव त्या रामासमोर बोलून आलेला आहे.
आयसे बोलण्या श्रीराम जवळी, वेगी उठला तत्काळी, युद्ध करावया बळी, उडे अंबरी सुग्रीवा.
सुग्रीव निघाला तो असताना रामाची आज्ञा घेतली आणि बोलला, आता मी तुमच्यावर समजणार नाही, माझ्या ताकदीने माझ्या बळाच्या जीवावर त्या वालीलाच खाली पाडतो म्हणला, त्याच्यावर विजय घेऊन येतो बरं का, असं एवढं बोलला आणि निघाला तो युद्धाला. कोण वाली असताना त्या सुग्रीवाला, त्या वालीला बोलण्याकरता सुग्रीव चालू लागला म्हणतात.
श्रीरामे पाचारुनिया रे त्यासी, समरूपता तुम्हा दोघासी, युद्धी वळकावया सुग्रीवासी, घालवी त्यासी गजमाळा.
त्याशी दोघासी गजमाळ. निघाला सुग्रीव जाऊ लागला. रामाला कळवळा उत्पन्न झाला का नाही, पहिल्यासारखं होऊ नाही ना आता माझ्या सुग्रीवाची दशा पहिल्यासारखी होऊ नाही म्हणून बोललं मागारी, सुग्रीवा इकडे तुला नाही कळायचं, आतून निघाला परंतु तुम्ही दोघं सारखेच आहे, तर कसं ओळखायचं बरं तुला. म्हणून करता काय केलं आमच्या प्रभू रामचंद्रांनी गजकमलाची माळ असताना गुंफली गेली लक्ष्मणाकडून आणि ती माळ आणि त्या सुग्रीवाच्या गळ्यामध्ये घातली. कशा करता, ओळख होण्याकरता, ओळखण्याकरता. हाच माझा भक्त आहे आणि हाच माझा सुग्रीव आहे, त्याला सांभाळलं पाहिजे, दुष्टाचं निधळण केलं पाहिजे, म्हणून गजकमलाची माळ प्रभू रामचंद्राने सुग्रीवाच्या गळ्यामध्ये घातली.
गज कमळ माळा सुलक्षण श्रीरामे गुंफुनिया पाल, सुग्रीव कंठी घातली संपूर्ण, ओळखा नर नरंगी.
वा महाराज, संपूर्ण रणरंगी गजकमलाची माळ घातली आहे का नाही. गजकमल म्हणजे ह्याच्यामध्ये भाव आहे ना, भाव आहे का नाही.